औषध प्रक्रिया आणि अंतिम उत्पादन यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता आयुर्वेद रसशाळा गेले नव्वद वर्ष हा उपक्रम चालू ठेवतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं.
आपल्या औषधांची आयुर्वेदीय पद्धतीने शास्त्रशुद्धता आपण करतोच आहोत, पण मॉडर्न पद्धतीने ही औषधं सेफ आणि उपयुक्त आहेत हे सिद्ध करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो. हा खूप मोठा नव्वद वर्षाचा काळ, सुदैवाने आम्ही मंडळी अनेक वर्ष, पस पंचवीस पस्तीस वर्ष संस्थेशी संबंधित आहोत, ह्याचा आम्हाला नक्कीच अभिमान वाटतो. ही स्टेज येण्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्यानेच ही स्टेज आलेली आहे.
सुरुवातीच्या काळामध्ये कल्प, नंतर त्यांनी स्वतःची उत्पादन तयार केली आणि आयुर्वेद रसशाळेची अशी वैशिष्ट्यपूर्ण उत्पादन आज सर्व देशभर पसरलेली जातात, याचा मला तुमच्याप्रमाणेच अभिमान वाटतो. आणि म्हणून आयुर्वेद रसशाळेमध्ये काम करणारे संचालक आणि सेवक गेले नव्वद वर्ष ही परंपरा वाढवतात की त्या औषधामध्ये वनस्पती चांगल्या आहेत, औषध गुणवत्ता पूर्णपणे आहे, पण बाकीच्या पेक्षा वेगळं काय, तर या इथल्या सगळ्या लोकांनी केलेला त्याच्यावरती कळत नकळत भावनेचा जो संस्कार आहे तो अतिशय चांगला असतो. म्हणून आयुर्वेद रसशाळेचं नाव आज देशामध्ये पहिल्या दहामध्ये घेतलं जातं असं मला वाटतं.
सेक्रेटरी, त्याचे अध्यक्ष किंवा त्याचे इथले पदाधिकारी आहेत, ते ऑफिस बेरर्स आणि हे ते यांनी आजच्या या दिनानिमित्त मी त्यांना शुभचिंतन करतो.